Ayodhya Ram Mandir उद्घाटन सोहळ्याचा दिवस जसा जवळ येतोय तसं यावरून सुरू असलेलं राजकारण, वादविवादही रंगतायत. भाजपकडून मतपेटीच्या दृष्टीनं राम मंदिर उभारलं जात असल्याचा आरोप होतोय. शिवाय या सोहळ्यासाठी कोणाला निमंत्रण देण्यात आलंय, या सोहळ्याला कोण उपस्थित राहणार याचीही सगळीकडे चर्चा आहे. या दरम्यान आदी शंकराचार्यांनी स्थापन केलेल्या पीठांचे चारही शंकराचार्य रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याला हजर राहणार नसल्याचं समोर येतंय. इतकंच नाही पण शंकराचार्यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे, त्यांनी केलेल्या वक्तव्यामुळे मोदींची सत्ता धोक्यात येऊ शकते का असा सवालही उपस्थित होतोय. पण खरंच शंकराचार्य अयोध्येला गेले नाहीत तर मोदींना किती फरक पडू शकतो जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि TOD मराठीमध्ये तुमचं स्वागत. हिंदू धर्मात शंकराचार्यांकडे सन्मानानं आणि आस्थेनं पाहिलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार शंकराचार्य हे हिंदू धर्मातील धर्मगुरूंचं सर्वोच्च पद आहे. त्यामुळेच राम मंदिर प्राण प्रतिष्ठापना सोहळ्याची तारीख ठरली तसं शंकराचार्यांचं याबाबतचं मत जाणून घेण्याचेही प्रयत्न झाले. आदी शंकराचार्यांनी हिंदू धर्माच्या प्रचार आणि प्रसारासाठी चार मठांची स्थापना केली होती. धर्माचा प्रचार प्रसार करणं ही या मठांची जबाबदारी होती. हिंदू धर्मात या मठांना अतिशय मानाचं स्थान आहे. आता मूळ विषयाकडे वळण्याआधी हे चार मठ कोणते आणि तिथल्या शंकराचार्यांचं नाव काय याबद्दल जाणून घेऊ. तर गुजरातमधल्या द्वारकामध्ये शारदा मठ आहे आणि ज्याचे शंकराचार्य सदानंद महाराज आहेत. ओडिशाच्या जगन्नाथपुरीमध्ये गोवर्धन मठ आहे ज्याचे शंकराचार्य निश्चलानंद सरस्वती महाराज आहेत. तर उत्तराखंडमधल्या बद्रिका इथं ज्योतिर्मठ आहे आणि ज्याचे शंकराचार्य आहेत अविमुक्तेश्वरानंद महाराज. तर रामेश्वरम तामिळनाडू पीठाच्या शृंगेरी मठाचे शंकराचार्य हे भारती तीर्थ महाराज आहेत. आता चार पैकी दोन शंकराचार्यांनी राम मंदिर प्राण प्रतिष्ठापना सोहळ्याला न जाण्याचा निर्णय घेतलाय. सोबतच त्यांनी मंदिराच्या बांधकामावरूनही टीका केली. तर दुसऱ्या दोन शंकराचार्यांनी प्रसिद्धी पत्रक काढून सर्वांना या सोहळ्यात सामील होण्याचं आवाहन केलं खरं, पण ते या सोहळ्यात सामील होणार की नाही यावर मात्र प्रश्नचिन्ह आहे. आता हिंदू धर्मातील धर्मगुरूंचं सर्वोच्च पद ज्यांच्याकडे आहे तेच या सोहळ्याला जात नसल्यानं वेगवेगळ्या चर्चांना ऊत आलाय. सगळ्यात आधी उत्तराखंड पीठाचे शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद महाराज काय म्हणाले ते बघू. ज्योतिर्मठ शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद सरस्वती म्हणाले की देशातील चारही शंकराचार्य हे बावीस जानेवारी रोजी पार पडणाऱ्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यात सामील होणार नाहीत. शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांच्या मते या सोहळ्याचं आयोजन हे शास्त्रानुसार केलं जात नाहीये. शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद असंही म्हणाले की चारही शंकराचार्यांना कोणताही राग अथवा द्वेष नाही, पण शास्त्रीय विधीचं पालन करणं आणि करवून घेणं ही शंकराचार्यांची जबाबदारी आहे. सध्या तिथं शास्त्रीय विधींची उपेक्षा होतीये. मंदिर निर्माण अद्याप पूर्ण झालेलं नाही आणि प्राणप्रतिष्ठापना केली जाते. हे काम घाई गडबडीनं करण्यासारखी कोणतीच परिस्थिती उद्भवलेली नाही. कधी काळी तिथं रात्री जाऊन मूर्ती ठेवण्यात आलेली ती परिस्थिती वेगळी होती. एकोणीसशे ब्याण्णव साली जेव्हा वास्तू पाडण्यात आली तेव्हा कोणताही मुहूर्त पाहिला गेला नव्हता. त्यावेळी कोणत्याही शंकराचार्यांनी प्रश्न उपस्थित केला नाही, कारण त्यावेळची परिस्थितीच तशी होती.
आता ज्योतिर्मठ शंकराचार्यांची ही भूमिका मोदींविरोधी आहे का, अशी चर्चाही सुरू झाली. यावरही त्यांच्याकडून स्पष्टीकरण देण्यात आलं. एका मीडिया रिपोर्टनुसार आज आपल्याकडे असलेल्या संधीचा योग्य प्रकारे वापर करून मंदिराची निर्मिती करून प्राणप्रतिष्ठापना केली गेली पाहिजे. आमच्या या मताला मोदी विरोधी ठरवलं जातंय. आम्ही स्वतः धर्मशास्त्राचंच पालन करू इच्छितोय, लोकांनाही त्याच मार्गावर नेऊ पाहतोय. रामाचं अस्तित्व आम्हाला धर्मशास्त्रानेच पटवून दिले. ज्या शास्त्रातून आम्हाला रामाची ओळख झाली त्या शास्त्रानुसार प्राणप्रतिष्ठा कशी करायची हे सुद्धा आम्ही जाणतो. त्यामुळेच कोणतेही शंकराचार्य तिथं जात नाहीयेत, असं शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद यांनी स्पष्ट केलं. यानंतर असंच काहीसं मत पुरी पीठाचे शंकराचार्य निश्चलानंद सरस्वती महाराज यांनीही व्यक्त केलं. पुरीच्या गोवर्धन मठाचे शंकराचार्य काय म्हणाले त्यावरही एकदा नजर टाकू. तर गोवर्धन मठाचे शंकराचार्य निश्चलानंद स्वामी यांनी एका वृत्तवाहिनीला सांगितलं की रामाची प्राणप्रतिष्ठा शास्त्राच्या पद्धतीनं होणं गरजेचं आहे. आता प्राणप्रतिष्ठा शास्त्राच्या पद्धतीनं होत नाहीये, त्यामुळं माझं तिथं जाणं योग्य नाही. मला एका व्यक्तीसोबत सहभागी होण्याचं आमंत्रण मिळालंय, पण मूर्तीला कुणी स्पर्श करावा आणि कुणी करू नये याबाबत खबरदारी घ्यायला हवी. पुराणात लिहिलंय की मूर्तींची प्राणप्रतिष्ठा तेव्हाच होते जेव्हा ती विधीप्रमाणे केली जाते. जर ती योग्य पद्धतीनं केली गेली नाही तर देवता नाराज होतात. हे अजिबात विनोदी नाही. शास्त्रोक्त पद्धतीनं गोष्टी केल्या गेल्या तरच त्याचा सर्वांना फायदा होतो, अन्यथा देवाचा कोप होऊ शकतो. मोदीजी लोकार्पण करतील, मूर्तीला स्पर्श करतील आणि मी तिथे टाळ्या वाजवून त्यांचं गुणगान गाऊ का? माझं पद हे महत्वाचं आहे. मी माझ्या पदाचा आदर राखला पाहिजे. मी तिथं गेलो तर मोदीजी फार फार तर मला नमस्कार करतील. अयोध्येशी माझं काहीही वाकडं नाही. अयोध्येशी माझे संबंध कायमचे जोडले गेलेत. मात्र या प्रसंगी तिथं जाणं योग्य नाही, असं स्पष्ट मत पुरी पीठाच्या शंकराचार्यांनी व्यक्त केलंय. स्वामी निश्चलानंद हे त्यांच्या वक्तव्यातून पंतप्रधान मोदींना इशारा देत आहेत का, असा सवालही उपस्थित झाला. कारण ते म्हणाले की जर कोणी या सिंहासनाशी खेळण्याचा प्रयत्न केला तो कितीही मजबूत असला तरी तो सुरक्षित राहू शकणार नाही. मी जनतेला भडकावत नाही, पण जनता आमचा शब्द पाळते. जनमत आमच्या पाठीशी आहे. धर्मग्रंथांचे मतही आमच्या पाठीशी आहे. ऋषींचे मतही आमच्या पाठीशी आहे. त्यामुळे आम्ही सर्व बाबतीत बलवान आहोत आणि कोणीही आम्हाला दुर्बल समजू नये. सत्ताधाऱ्यांवर सत्ता गाजवण्याचं पद आमच्याकडे असल्याचंही शंकराचार्य निश्चलानंद महाराज म्हणाले. तर द्वारका इथल्या शारदा पीठाच्या शंकराचार्यांच्या नावाने काही बातम्या प्रसिद्ध होत होत्या. याबाबत त्यांच्या वतीनं सोशल मीडियावर एक निवेदन जारी करण्यात आले आणि त्यांनी राम मंदिर विरोधात कोणतंही वक्तव्य केलं नसल्याचं स्पष्ट करण्यात आले. शंकराचार्य सदानंद महाराज यांच्याकडून राम मंदिराबाबत कोणतंही वक्तव्य जारी करण्यात आलेलं नाही. राम मंदिरासाठी आमच्या गुरुदेवांनी असंख्य प्रयत्न केले होते. साधारण पाचशे वर्षानंतर या वादावर पडदा पडलाय. प्राणप्रतिष्ठा सोहळा वेद, शास्त्र, धर्म आणि मर्यादेचं पालन करूनच झाला पाहिजे अशी भगवान द्वारकाधीशाकडे प्रार्थना असल्याचं त्या निवेदनात म्हणण्यात आलंय. पण शारदा पीठाचे शंकराचार्य स्वतः प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यात सहभागी होणार की नाही हे देखील या निवेदनात स्पष्ट करण्यात आलेलं नाही.
तामिळनाडूच्या शृंगेरी पीठाचे शंकराचार्य भारती तीर्थ महास्वामीजी यांनीही एक निवेदन जारी केले. या निवेदनानुसार या ऐतिहासिक कार्यक्रमात सहभागी असलेल्या अनेक भक्त नेत्यांनी जगद्गुरूंना या कार्याची माहिती दिली आहे. तर आपल्या सर्वांसाठी हा एक मोठा ऐतिहासिक क्षण आहे, जो पूर्ण अभिमानानं साजरा केला जात असल्याचंही निवेदनात म्हणण्यात आले. चारपैकी पुरी आणि बद्रिका पीठाच्या शंकराचार्यांनी राम मंदिर उद्घाटन सोहळ्यावरून आक्षेप घेतलाय. त्यामुळे त्यांची पंतप्रधान मोदींवर नाराजी असल्याचीही चर्चा रंगतीये. शंकराचार्यांच्या अनुपस्थितीमागं अजूनही काही कारण असल्याची चर्चा रंगतीये. कार्यक्रमाला उपस्थित न राहण्यामागं शंकराचार्यांनी परंपरेचा हवाला दिला असला तरी तज्ज्ञ यामागे अन्य कारणही सांगतात. काही लोकांच्या मते शंकराचार्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यावर नाराजी व्यक्त केली. याशिवाय शंकराचार्यांच्या संतापाचं कारण म्हणून चंपत राय यांचं विधानही सांगितलं जातंय, ज्यात त्यांनी राम मंदिर हे रामानंद पंथाचं आहे, शैव शाक्य आणि संन्यासांचं नाही असं म्हणलं होतं. आता हिंदू धर्मानुसार शंकराचार्यांना सर्वोच्च धर्मगुरूचं स्थान देण्यात आलंय आणि अशातच जर धर्माचा परंपरेचा हवाला देऊन ते राम मंदिर प्राण प्रतिष्ठापना सोहळ्याला गैरहजर राहत असतील तर अनेक सवाल उपस्थित होत आहेत. कारण अयोध्या राम मंदिर सोहळा हा लोकांच्या धार्मिक भावनेशी जोडलेला आहे. दोन शंकराचार्यांच्या वक्तव्यामुळे अयोध्येतला सोहळा खरंच विधिवत होत नाहीये का, असा सवालही उपस्थित होतोय. परिणामी मोदींच्या आणि भाजपच्या भूमिकेवरही प्रश्न उपस्थित केले जातात. आता शंकराचार्यांच्या भूमिकेमुळे, अयोध्येतील त्यांच्या अनुपस्थितीमुळे पंतप्रधान मोदींच्या राम भूमिकेला छेद जाऊ शकतो का, अशी चर्चा ही रंगतीये. पण या सगळ्याचा खरंच मोदी सरकारला फटका बसेल का? आगामी निवडणुकात भाजपला याचा फटका बसेल असं आपल्याला वाटतं का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ times of democracy T O D मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.